हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्ही म्हणाला आज सकाळी सकाळी ही का असं पसारा मांडून बसली सगळा? तर झालं असं की धनुषला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं आणि मग सकाळी लवकर आवरावर केली, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आल्याच्यानंतर जेवण वगैरे झालं, हे ऑफिसला गेले. धनुषला औषधं पाजून झोपवलं आणि मग सगळी टोपणंच वरती पडली होती, सगळीकडे औषधं झाली होती आणि काय काय ते सगळं सोप्यावरती सांडलं होतं. आपल्या घरातला एकतरी कोपरा असा असतोच की किंवा प्रत्येक रूममधला एकतरी वस्तू अशी असतेच की त्या वस्तूवरती ना आपलं सगळं सामान जाऊन पडलेलं असतं. आता आमच्या हॉलमध्ये ना सोप्यावरती पसारा असतो आणि बेडरूममध्ये बेडवरती पसारा असतो, हे फिक्सच असतं. आणि काय खाऊन वगैरे झाल्याच्यानंतर ना किचन काउंटरवरती मग सगळं फेकलेलं असतं. असे हे 1 BHK फ्लॅटमध्ये ह्या 3 जागा सेफ आहेत सगळ्यांसाठी की तिथं कोणतीही वस्तू आम्ही कोणत्याही टायमिंगला टाकू शकतो असं. ते सगळं आवरून घेतलं आणि आता भरपूर घशाचे प्रॉब्लेम सुरू झालेत. म्हणजे जे कोण वडगाव धायरीमध्ये राहत असेल त्यांना माहीतच असेल की कोणता तरी आजार आलेला आहे. म्हणून म्हटलं आपण पण आपली काळजी घ्यावी. पाणी कुठून येतं कसं येतं माहीत नाही. भले आपल्या घरामध्ये फिल्टर आहे तरी पण रिस्क नको. घरात छोटं बाळ आहे म्हणून आम्ही ना पाणी गरम करून प्यायचं ठरवले आजपासून. म्हणून मग हॉस्पिटलला जायच्या आधीच मस्त पाणी उकळून घेतलं होतं. येईपर्यंत छान थंड झालं होतं. मग तिघांनी पण आम्ही तेच पाणी पिलं. थोडंसं शिल्लक होतं तर मग ती बॉटल भरून ठेवली आणि परत पण एक टोप तापवून ठेवला होता मी, जेणेकरून आम्हाला दिवसभर ते जाईल म्हणून. धनुषची तब्येत बरी नाही आहे, मग मुलांना असं काही खाऊ वाटत नाही म्हणून मग त्याच्यासाठी फ्रूट्स आणले होते आणि द्राक्ष माझ्यासाठी आणली होती. म्हटलं त्याला नको तर आंबट द्यायला म्हणून ॲपल आणि द्राक्ष धुवून ठेवायची होती, ते साईडला काढून घेतलं. किचनवरती पण सगळा राडाच राडा झाला होता. आणि ह्या आपल्या अशा पिशव्या भेटतात ना, त्या खरंच कामाला येतात, म्हणजे आपलं डस्टबिन खराब होत नाही. मी काळ्या ज्या बॅग असतात ना ते पण आणलेत, पण ह्याच पिशव्या माझ्या संपता संपत नाही. म्हणजे ना बाहेर गेलं तरी एकतरी पिशवी घरामध्ये येतेच किंवा एखादं सामान आणलं तरी पिशवी घरामध्ये येतेच. मग मी त्याच्यामध्ये रोज माझा ओला कचरा ठेवते, जेणेकरून माझा डस्टबिन खराब होत नाही आणि तो रोज रोज मला धुवायला लागत नाही. मला स्वयंपाक काय बनवायचा नव्हता, कारण रात्रीचंच बरंचसं शिल्लक होतं. काय होतं ना, संध्याकाळी जेवण करायला उशीर होतो आणि मग उशीर झालेला असला ना, म्हणजे जेवणाचा टायमिंग होऊन गेला की आपली भूक मरून जाते, म्हणून मग जास्त जेवण काय जात नाही. मग रात्रीचं जे होतं शिल्लक तेच खाणार होतं, म्हटलं नको वाया घालवायला उगीच म्हणून.
स्वयंपाकाचा ताण नव्हता, पण चहाची ह्याची भांडी पडली होती, मग ती घासायची होती. आणि मग म्हटलं आधी फळं धुवून ठेवते, नाही तर धनुष काय करतो माहिती आहे का, डायरेक्ट उचलतो आणि खायला सुरुवात करतो. त्याला कट वगैरे करून नाही सवय लावली, म्हणजे कट करून दिलं तर तो व्यवस्थित खात नाही, जेवढं तो त्याचं त्यांना हातानं खाऊन घेतो. म्हणून फळं धुवून ठेवली. आणि मी टीव्हीपाशी नेहमी फळं ठेवते, म्हणजे कसं त्याला कधी आठवण येईल ना तेव्हा तो त्याचं त्या हातानं घेतो आणि खातो. भरपूर दिवसातून केळी घरामध्ये आणली होती. आता मला केळी खायची इच्छाच होत नाही आहे का काय माहिती, धनुष खातो. मग त्याच्यासाठी केळी आणली होती परवा दिवशी त्यांनी, मग ती पण त्याच्यामध्ये ठेवून दिली. आणि हे ना मी डीमार्टमधून घेतलं होतं छोटंसं तांदूळ धुण्यासाठी, पण त्याचा तांदूळ धुण्यासाठी कमी पण फ्रूट्स ठेवण्यासाठी जास्त उपयोग झाला. घरामध्ये तुम्ही औषधं कुठे ठेवता ना ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तर ना आमचं जे कपाट आहे ना त्याच्यामध्येच एक सेपरेट ड्रॉवर केलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं जे मेडिकलचं असतं ना ते सगळं मी त्या ड्रॉवरमध्ये ठेवते, बाकी त्याच्यामध्ये दुसरं काय नसतं. पण आता काय झालं आहे ना, जी ती वस्तू त्याच्यामध्ये जाऊन पडतेच, म्हणजे काय होतं ना हाताला येईल ते वस्तू मी तर नाही ठेवत, पण ह्यांची नेहमी सवय आहे की कुठून तरी येतात आणि काहीतरी त्याच्यामध्ये टाकतात. युनिटच्या इथं ड्रॉवर करून पण मोठी चूक झाली असं मला कधी कधी वाटतं. म्हणजे एवढा काय त्रास देत नाहीत, पण कधीतरी ठेवलं जातं. त्यांचं आयडेंटिटी कार्ड, पॉकेट वगैरे अशा तशा वस्तू तिथं असतात. आज म्हटलं हे ड्रॉवर क्लीन करू, कारण आता त्याला हॉस्पिटलमधून आणले तर दुसरी औषधं आलीत घरामध्ये. आणि पहिले सगळी जी औषधं होती ना ती बऱ्यापैकी संपलीच होती, थोडी थोडीशी शिल्लक होती, पण ती पण म्हटले जाऊ दे, देते टाकून, नाही तर सगळीच औषधं घरामध्ये असली की मग नको वाटतं. आणि तुम्ही कुठं ठेवता ना ते पण नक्की न विसरता मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि असं म्हणतात की किचनमध्ये औषधं ठेवू नयेत. माझ्याकडं जी टिप होती मी ती तुम्हाला सांगितली, नक्की फॉलो करा. बोलता बोलता सगळं आवरून घेतलं, तोपर्यंत धनुष तर झोपलाच होता. त्याला सगळी औषधं पाजली होती, नाकामध्ये आणि डोळ्यामध्ये ड्रॉप दिला होता सोडायला, ते पण टाकलं होतं, त्याच्यामुळे तो गाढ झोपला होता. आणि मग माझं हे सगळं काम सुरूच होतं. म्हटलं आता काढलंच आहे सगळं तर व्यवस्थित क्लीन करून घ्यावं. ह्यांचे लॅपटॉपचे चार्जर मला घरामध्ये मला वाटते 2-3 लॅपटॉप असतात आणि त्याचे चार्जर वेगळे, म्हणजे त्या 2-3 लॅपटॉपचे 2-3 चार्जर तर घरामध्ये असतीलच. आणि आपल्या मोबाईलचे तर बोलायलाच नको, हा मोबाईल झाला की तो मोबाईल, तर प्रत्येक मोबाईलचा चार्जर आम्ही घरामध्ये जपून ठेवला आहे. म्हणजे असं होतं ना की कुठलीच वस्तू कोणाला मागायला लागत नाही आणि कधी कुठली गोष्ट उपयोगी येईल ना हे पण सांगू शकत नाही. लास्ट टाईम मी माझा जुन्या मोबाईलचा चार्जर फेकून देत होते, पण हे म्हटले की असू दे ठेव, कधी पण उपयोगात येतं. आणि धनुषला जेव्हा ते कॅक्टस आणलं ना त्याच्या वेळेस मग त्याला चार्जर आला नव्हता, मग ते चार्जर त्याला उपयोगी झालं. मग हे म्हटले असं करायचं की कोणतीच वस्तू ना टाकून द्यायची नाही, ते कधी उपयोगात येईल ते सांगता येत नाही. आता धनुष तर झोपला होता, पण झोपत जेव्हा गोळ्या औषधांचा अंश सगळा उतरून जातो ना त्यावेळेस मुलांना खूप जास्त भूक लागते आणि चिडचिड करतात. धनुषचं पण सेम तसंच काहीतरी आहे, औषधं पितो पण जेव्हा त्याचा अंश जातो ना तेव्हा मग मुलांना त्रास होतो. म्हणून म्हटलं मग धनुसाठी काहीतरी खाऊ बनवावं आणि त्याला गोड वगैरे खायला अजिबात आवडत नाही.
असलं तर स्पायसीच लागतं. आणि पोहे खायचं म्हटलं तर थोडासा कंटाळा करतो, म्हणून म्हटलं आपण त्यासाठी तिखट उपीट बनवूयात. आता उपीट किंवा उपमा हे दोन्ही पण शब्द वापरतात, पण मी जो आधीपासून वापरते तोच बोलणार, उपीट. आमच्या इकडे उपीटच बोलतात ह्याला. आणि काल जे मी गुलगुलं केलं होतं ना, त्या रेसिपीला ना एका ताईंची कमेंट आली होती की आमच्या इकडे त्याला मालपोवा काहीतरी म्हणतात म्हणून. तर खूप छान वाटलं ऐकायला. म्हणजे जे आपण सांगतोय तिकडून समोरून पण रिप्लाय आला की भारी वाटतं की आमच्या इकडे हे म्हणतात ते म्हणतात. आता बऱ्यापैकी उपीटला उपमाच म्हणतात जास्त करून. आता काय माहिती ह्याच्यावरती पण एक कमेंट तर आलीच पाहिजे बरं का, काय म्हणतात तुमच्या इकडं ते. मग मी ते बनवायला घेतलं. पहिलं कांदा, टोमॅटो नाही टाकला, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता, जिरे टाकले, छानसं परतून घेतलं, हळद टाकले आणि शेंगदाणे टाकले. पण काय होतं ना, मुलांना हे ना तोंडात आलं ना की त्यांची चिडचिड होते. म्हणजे धनुषला तर कोथिंबीरसुद्धा सहन होत नाही, म्हणजे <laughs> त्याला काहीतरी तोंडात जिभेवरती वळवळ केल्यासारखं वाटतं, म्हणून तो खातच नाही. आणि मग मी विचार करते मॅगीमध्ये कशी काय कोथिंबीर चालते बरं, मग त्यात कोथिंबीर तूप जास्त असेल तरच ते मॅगी खायची कळते. आणि उपीटमधली आज कोथिंबीर तोंडामध्ये गेली ना तर लगेच उलटे यायलासारखं करायला लागला. पण मी त्याला असं घुलवलं होतं की चला आपण दादाच्या घरी जायचं आहे खेळायला, म्हणून त्याने पोटभर ते खाऊन घेतलं आणि आवडीनं खाल्लं. मुलांनी आपण बनवलेलं आवडीनं खाल्लं की आपल्याला पण करायचा उल्हास वाटतो. धनुष आत्ता आत्ता खायला लागलाय, पहिले काय खात नव्हता. आता घुलवलेलं ते मला महागात पडलं, कारण तो खूपच हट्ट करायला लागला की मम्मी बाहेर जायचं आहे खेळायला म्हणून. म्हणून मी पण माझं छान असं आवरलं. आणि बाहेर जायचं म्हटलं की मी आवरूनच जाते, असं थोडंसं म्हणजे नाही का गबाळ्यासारखं जायला कसं तरी वाटतं. आणि मला वाटतं 6-6:30लाच तो म्हणत होता चल म्हणून. म्हणून मग मी माझं पण छान असं आवरलं आणि त्याला घेऊन खाली गेले. तिथं गेल्यानंतर ना माझं बाळ लागलं मातीमध्ये खेळायला.
धनुष, किती माती खेळतोस रे?
काय? हे कुठून
नो धनुष, इकडे बघ, से हाय.
आज रात्रीच्या जेवणामध्ये एकदम झणझणीत अशी वांग्याची भाजी बनवली ती खूप दिवसातून आणि खूप टेस्टी झाली होती. मग आम्ही मस्त पोटभर जेवण केलं, ते पण रात्रीच्या 11 वाजता. तर असा होता माझा आजचा दिवस. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.